भंडाऱ्यात वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. संजय सरोवर, पुजारी टोला आणि धापेवाडा धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. त्यामुळे भंडारा शहरातून वाहणारी वैनगंगा नदी ही दुथडी भरून वाहतीये. प्रशासनाने नदी काठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, आपण पाहूयात.
भंडारा जिल्ह्यात पावसाने चांगलं झोडपलंय. मागील 8 दिवसापासून मुसळधार पाऊस जिल्ह्यात बरसत आहे. याचा फटका भंडारा जिल्ह्यातील ग्रामीण भागांना बसलाच, मात्र याचा फटका आता भंडारा शहराला सुद्धा बसत असल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे. मी सध्याच्या घडीला भंडारा शहराची जीवनदायी मानल्या जाणाऱ्या, जिल्ह्याची जीवनदायी मानल्या जाणाऱ्या वैनगंगा नदी काठावर आपण बघू शकता की या नदीने आता धोका पातळी सुद्धा ओलांडलेली आहे. 245.50 इतकी धोका पातळी आहे. ते पातळी ओलांडून किमान 2 फुटाच्या जवळपास पाणी खऱ्या अर्थानं या पुलावरून वाहत असल्याचे दृश्य आपल्याला दिसत आहे. एका बाजूला कारधा हा गाव आहे. या गावावरून अनेक लोक, अनेक नागरिक खऱ्या अर्थानं शहरामध्ये ये जा करत असतात. मात्र या ठिकाणी काल मध्यरात्रीच्या सुमारास मुसळधार पाऊस बरसला. संजय सरोवरच्या पाणी सोडल्यामुळे याच्या धोका पातळी खऱ्या अर्थानं या वैनगंगा नदीने पातळी वाढवली दिसते आपल्याला एकंदरीतच. आणि या संपूर्ण पूर परिस्थिती पाहण्यासाठी एकंदरीतच इथे भंडाराकर नागरिक सुद्धा आपल्याला दिसत आहेत. 2021 मध्ये अशाच प्रकारची पूर परिस्थिती भंडारामध्ये आली होती आणि याचा फटका खऱ्या अर्थानं भंडाराकर नागरिकांना बसला होता, सर्वसामान्य माणसांना बसला होता. तीच धडकी खऱ्या अर्थानं भंडाराकरांना आहे की असंच जर पूर आला तर याचा फटका खऱ्या अर्थानं भंडाऱ्याला बसणार की काय, अशी धडकी खऱ्या अर्थानं भंडाराकर नागरिक करत आहेत. Tejas Mohture, NDTV Marathi, Bhandara.